नर्मदे हर, अन्नपूर्णा प्रसन्न. नमस्कार, माझ्या रुचिरा ह्या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आपण आज ही तयारी बघतो आहोत ती श्रावणामध्ये येणारा श्रावण घेवडा, तो बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर चिरलेली आहे बारीक. तेव्हा आपण ही भाजणी घेतलेली आहे आणि भाजणीचं थालीपीठ आपण करणार आहोत. भाजणी कशी तयार केली ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जरूर बघता येईल. तर असं हे आपलं श्रावण घेवड्याचं थालीपीठ आपण आज बनवणार आहोत. श्रावण घेवडा हाच शब्द आमच्या भागात वापरला जातो. आपल्या इकडे याला फरसबिया नावाने म्हटलं जातं. खास श्रावणातच येणारा म्हणून हा श्रावण घेवडा. आणि तेव्हा भाजणी पण नवीन नवीन केलेली असते, त्यामुळे त्याची जी मजा आहे ती खरी श्रावण महिन्यात आहे. दुसरं म्हणजे श्रावणी सोमवार वगैरे श्रावणातले जे उपवास असतात की ज्या वेळेला आपण भाजलेलं खातो तर त्यावेळेला म्हणून याचं महत्त्व खूप आहे. आज आपण श्रावण घेवड्याचं थालीपीठ करणार आहोत. यासाठी आपण साधं वाटण घेतलेलं आहे. साधं वाटण म्हणजे याच्यामध्ये लसूण नाही आहे, फक्त मिरची, जिरं आणि मीठ एवढ्याचाच वापर केलेला आहे. ते आपण घालून घेऊया. हळद तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट घालायला हरकत नाही. भरपूर असा श्रावण घेवडा की जो बारीक चिरलेला आहे आपण. कोरडं पीठ आधी आपण कालवून घ्यायचं, तिखट मिठाची जी काय चव असेल ती बघायची आणि मग हे पीठ पाणी घालून मळून घ्यायचं. भाजणी मी 2 डाव घेतलेली होती. हा श्रावण घेवडा, कोथिंबीर हे सगळं मिळून 3 साधारण थालीपीठं याची होतील एवढं आपलं पीठ तयार आहे. लोखंडाच्या कढईमध्ये थालीपीठ करण्याचा माझा थोडासा आग्रह असतो, त्यामुळे त्याला आपण तेल लावून घेऊया. लोखंड पोटात जातं त्या निमित्ताने. त्याचप्रमाणे कढईमध्ये सुद्धा आपण थालीपीठ लावून घ्यायचंय. छान असं पातळ लावता येतं. दुसरं म्हणजे थालीपीठ मोठ्या गॅसवर नाही करायचं, थोडंसं मंद आचेवर केलं की ते छान होतं. आता आपण भाजणी ही भिजवून घ्यायची आहे. फार घट्ट नाही, असं सैलसरच हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ जेवढं सैल असेल तेवढं थालीपीठ खूप छान होतं. आता आपण ते लावून घ्यायचं आहे तव्यावर आणि कढईवर सुद्धा. आपण म्हटलं त्याप्रमाणे 3 थालीपीठांचं हे पीठ तयार झालेलं आहे. तव्यावर आपण ते लावून घेऊया.
तुम्हाला पातळ आवडत असेल तर पातळ करा आणि जाडसर चालत असेल तर जाडसर ठेवा. मस्त असं हिरवंगार श्रावण घेवड्याचं थालीपीठाच्या भाजणीचं थालीपीठ आपलं तयार होत आहे. अशी याला भोकं पाडून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूनी छान ते भाजलं जातं आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता गॅस मोठा अजिबात करायचा नाही, तिरक्या गॅसवर आपण हे करायचं आहे, पण आपण गॅस बारीक ठेवायचा. एकदम छान असं सुटून येतं, म्हणून आपण कढईमध्ये आणि या लोखंडाच्या तव्यामध्ये आपण करतो आहोत. तव्यावरचं थालीपीठ होत आहे तोपर्यंत आपण हे कढईमध्ये लावून घेऊया. मुद्दामच आपण कढई आणि तव्यावर थालीपीठ लावून दाखवतोय, कारण बऱ्याचदा जर नसेल आपल्याकडे तवा, कढई उपलब्ध असेल तरी त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान तयार होतं, म्हणून आपण हे लावून बघणार आहोत. हे तुम्ही पातळ लावू शकता. यामध्ये आपण भोकं पाडलेली आहेत, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. थोडंसं बाजूनी गरज असेल तर ते घालायचं आहे. हे दुसरंही आपण थालीपीठ तयार करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत हे तयार झालंय का बघूया आपण. एकदम घमघमाट असं सुटतो ज्या वेळेला ते तयार होतं तेव्हा. एकदम छान असं तयार झालेलं आहे. आपण बघणार आहोत, उलटवून बघूया ते आपण. सगळीकडून अशा कडा सुटल्या असतील तरच हे थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे असं समजायचं, नाहीतर तोपर्यंत थोडंसं होऊ द्यायचं. सगळीकडून असं हे सुटलेलं आहे व्यवस्थित आणि आपण ते उलटवून घ्यायचं आहे. खमंग असं मस्त आपलं थालीपीठ तयार आहे. ह्यावर सुद्धा आपण झाकण ठेवणार आहोत. मंद गॅसवर आपण ते करायचं आहे की ज्याच्यामुळे थालीपीठ खूप खमंग असं सुंदर लागतं. हे पण थालीपीठ आपलं झालेलं आहे. गॅस बारीकच आहे. थोडासा गॅस आता मी मोठा केलेला आहे आणि हे आपल्याला खमंग असं होऊ द्यायचं आहे. थालीपीठ तयार आहे. आज आपण हा थालीपीठाचा व्हिडिओ पाहिला. यामध्ये थालीपीठ म्हणजेच पांढरे पदार्थ साहजिकच आले, त्यामुळे लोणी, घरचं लोणी, घरचं दही आणि घरच्या हळदीचं लोणचं हे आपलं तयार आहे. पण ताव मारूया, ह्या खमंग अशा थालीपीठाचा आस्वाद घेऊया. हे आपण श्रावण घेवड्याचं थालीपीठ बनवलेलं आहे. तेव्हा आपल्या छान अशा दिवसाची मस्त सुरुवात झालेली आहे. आपण कसं केलं ते पाहिलं आहे. तुम्हाला हे जर थालीपीठ आवडलेलं असेल तर तुम्ही नक्की लाईक शेअर करा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. ह्या चॅनेलवरून अनेक छान छान व्हिडिओ तयार केले जातात. तसेच हरिपाठाचे अभंग हेही यामध्ये आपण विशेषत्वाने घेतो आहोत. ते कार्यक्रम आपण अपलोड केलेले आहेत. संगीत शिकणाऱ्यांसाठी आपण विविध चिजा, सरगम गीतं, नोटेशन, संगीत परीक्षेबद्दल विविध असं मार्गदर्शन केलेलं आहे. तेव्हा तुम्हाला हे चॅनेल नक्की आवडेल, जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.